राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी घेऊन गेले, त्याचीच ही ओळख. उपस्थितांना विनंती आहे, आपण जागेवरतीच उभं राहून साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. कोणी आपल्या जागा सोडू नका. सन्माननीय आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत होतो त्यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. सौ पाटील मॅडम यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
जनांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात
संकटात पाहिलो मी एकटा उभा.
एकटा उभा ठाकतो.
त्यांच्यासोबत सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब, ज्यांची आपण इतक्या आतुरतेने वाट पाहत होतो, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी जनादरणीय सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब व त्यांच्यासोबत सन्माननीय नरेशजी म्हस्के, उप विरोधी पक्षनेता रमाकांतजी म्हात्रे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये शिवप्रतिमा त्यांना प्रदान करून या ठिकाणी त्यांचं ज्यांच्या विचार प्रणालीवरती यानंतर म्हस्के साहेबांचं देखील या ठिकाणी सन्माननीय खासदार साहेबांचं देखील स्वागत या ठिकाणी करावं अशी त्यांना विनंती करतो. सन्माननीय पुण्याची विनंती आहे, रमाकांतजी म्हात्रे या ठिकाणी संपन्न होत आहे. नवी मुंबईला पाणी पुरवठा करणारे मोरवे धरण अंतिम प्रस्ताव मंजुरीसाठी आला असता पीठासीन अधिकारी म्हणून रमाकांत म्हात्रे साहेब यांना त्यावेळेस संधी मिळालेली होती. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये तीस वर्ष सातत्यपूर्ण कार्य करणारे रमाकांत म्हात्रे साहेब यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश संपन्न होत आहे. यानंतर सौ मंदाकिनी रमाकांत म्हात्रे, माजी उपमहापौर, पाणी गळती व चोरीची चौकशी शासन दरबारी मागितली असता शासनाने चौकशीचे आदेश दिलेले होते. यानंतर अनिताताई मानवतकर, माजी नगरसेविका. यानंतर हे आवाज बंद कर एक मिनिट.
आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है.
युवा नेतृत्व अनिकेतजी म्हात्रे साहेब, ज्यांनी कोविडच्या काळामध्ये दीडशे पेक्षा जास्त लोकांना त्यांच्या सेवा दिली, त्याचबरोबर काहीतरी कर नवी मुंबईकर अशी चळवळ चालवली. ऐंशी पेक्षा जास्त चौक सभा घेतल्यावर दहा हजार लोकांपर्यंत थेट संपर्क साधणारं युवा नेतृत्व, जे एम I D सीतील नोकरींकरता बेरोजगार युवकांसाठी सातत्यपूर्ण काम करत आहे. भव्य दिव्य पक्षप्रवेश या ठिकाणी. आपापल्या मोबाईलच्या लाईट लाईट दाखवा.
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी वाढदिवसानिमित्त संपन्न होत आहे. खरं तर doctor Shrikant Shinde doctor Shrikant Shinde foundation यांच्या विचार विजय चौगुले साहेब यांच्या माध्यमातून कार्डिक अँब्युलन्स या ठिकाणी ऐरोलीकरांसाठी भेट देण्यात येत आहे. सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. सन्माननीय विजयजी चौगुले साहेब यांच्या मातोश्रीच्या स्मरणार्थ शिवसेना जिल्हा प्रमुख नवी मुंबई उदाहरण या ठिकाणी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये रुग्णवाहिका या ठिकाणी लोकार्पण होत आहे. सन्माननीय खासदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे विविध पदाधिकारी सन्माननीय साहेबांसोबत खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. जी अनिकेत म्हात्रे, रमाकांतजी म्हात्रे व मंदाकिनी म्हात्रे यांच्याकडून या
रमाकांत म्हात्रे यांना प्रदीर्घ अनुभव, चौतीस वर्ष त्यांनी काँग्रेसमध्ये काम केले आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा या ठिकाणी शिवसेना वाढीला नक्की होईल आणि जनतेला देखील होईल. आणि म्हणून रमाकांत म्हात्रे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून मी स्वागत करतो, त्यांनाही पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. या ठिकाणी दोन रुग्णवाहिकांचं देखील लोकार्पण झालेलं आहे आणि या रुग्णवाहिका देखील आज एक रमाकांत म्हात्रेंच्याकडून, विजय चौगुलेंच्याकडून या देखील रुग्णांसाठी त्याचा वापर होईल आणि सर्वसामान्य माणसाचे जीव वाचवण्याचं काम होईल. तुम्हाला माहीत आहे की रुग्णवाहिका ही शिवसेनेची एक मोठी सेवा आहे. अमिताभ बच्चन यांना देखील जेव्हा रुग्णवाहिकाची आवश्यकता लागली तेव्हा देखील ती शिवसेनेची रुग्णवाहिका होती आणि म्हणून अमिताभ बच्चन त्याचा कधी आवर्जून उल्लेख करतात.
अरे हात
आणि म्हणून शिवसेना ही तळागाळातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी संघटना आहे. शिवसेना वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के रा-, समाजकारण करणारी संघटना आहे. आणि म्हणून बाळासाहेब आणि आनंद दिघे साहेबांची शिकवण पुढे घेऊन आम्ही जातोय, या राज्याचा कारभार देखील करतोय आणि म्हणून सर्वसामान्यांचं सरकार म्हणून सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम.
राहू दे, राहू दे. केला हात मी
भाई, महाविकास आघाडीतले अनेक नगरसेवक, जे महाविकास आघाडीचे नगरसेवक नवी मुंबईतले, ते आपल्या संपर्कात आहेत,
भाई, नवी मुंबईत अजून धक्के देत आहे भाई.
असं असं पकड कोणाचा?
शिवसेनेमध्ये येण्याच्या तयारीत आहेत.
मी असं
आणि आता बघा, शिवसेनेवर विश्वास दाखवून या ठिकाणी दररोज प्रवेश होतोय आणि म्हणून त्या विश्वासाला पात्र ठरण्याचं काम आमचे पदाधिकारी करतायत. त्यांच्या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही हा विश्वास त्यांना असल्यामुळे या ठिकाणी ते येत आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागत करतो.
खांद्यावर हात नाही ठेवायचा.
सर, हिंदी में पार्टी, सर, आज हिंदी में.
काँग्रेसला काँग्रेस एक काँग्रेसला एकही जागा दिल्लीत आणता आली नाही. काय वाटतं, इंडिया आघाडी कमजोर झाली आहे?
इंडिया अलायन्स जी आहे ती फक्त खुर्चीसाठी, स्वार्थासाठी एकत्र आलेली आहे आणि फक्त मोदी मोदीजींच्या द्वेषाने पछाडलेली इंडिया अलायन्स आहे. आणि खऱ्या अर्थाने एन डी ए ला विरोध करण्यासाठी ते एकत्र आलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी जेव्हा स्वतःच्या खुर्चीसाठी, स्वार्थासाठी जे लोक एकत्र येतात तेव्हा त्यांची अशीच गत होते. आणि म्हणून काँग्रेस तुम्ही बरोबर आज सोडली, काँग्रेसचा भोपळा फुटला तिकडे आणि काँग्रेसचा प्र-, जो काही, अ, प्रवास आहे, त्यांचा प्रवास आणि प्रगती झिरो पासून झिरोकडे चाललेली आहे. तीन वर्षामध्ये भोपळा फुटला नाही, तीन वर्षात त्याचा हॅट्रिक केलेला आहे.
सर, हिंदी में सर, नवी मुंबई में आज जिस तरह से सांसद नरेश म्हस्के इनके कार्यालय का उद्घाटन हुआ, उसी के साथ कांग्रेस के कद्दावर नेता रमाकांत म्हात्रे ने आज पार्टी ज्वाइन की है, कैसे देखते हैं इसकी?
आज नवी मुंबई में, अ, सांसद नरेश म्हस्के इनका संपर्क कार्यालय शुरू हो चुका है और मुझे खुशी है कि यहाँ नवी मुंबई वासियों को ये उनका संपर्क कार्य, कार्यालय एक, अ, प्लेटफॉर्म मिलेगा वहाँ पर जाने का, वहाँ पर उनकी सुनवाई होगी, उनकी समस्या जो प्रश्न होंगे वो खासदार जी सुनेंगे और उसको छुड़ाएंगे, इससे लोगों को न्याय मिलेगा. इसलिए आज उसका उद्घाटन हुआ है. आज ऐरोली में भी आज कांग्रेस के बहुत बड़े सीनियर लीडर रमाकांत म्हात्रे, इन्होंने भी आज शिवसेना में प्रवेश किया है. उनकी सभा, उनकी पत्नी हमारी, अ, लाडली बहन मंदाकिनी म्हात्रे जो एक्स डिप्टी मेयर रह चुकी है, उनका भी प्रवेश हुआ है. उनका बेटा अनिकेत म्हात्रे, उन्होंने भी प्रवेश किया है. दूसरे हमारी अनीता मानवतकर, ये जो नगर सेविका रही है, उनका भी प्रवेश हुआ है. आज अच्छे दिन में ये सब प्रवेश हुए हैं, क्योंकि दिल्ली के तख्त पर भी एन डी ए का भगवा ध्वज आज लहराया है मोदी जी के नेतृत्व में, और इसलिए वहाँ ये आज का दिन अच्छा है. और इस अभी रमाकांत म्हात्रे जी शिवसेना का काम करेंगे, शिवसेना को आगे बढ़ाएंगे और निश्चित रूप से इसका फायदा सर्वसामान्य नागरिक, आम आदमी को होगा.
फिल्मी डायलॉग.